कस्पटे वसीलमधील यश गणेश कस्पटे यांनी 12 ज्योतिर्लिंगांचा देखावा सादर केला आहे. ही यश यांची संकल्पना आहे. यापूर्वीही यश कस्पटे यांनी पंढरीच्या वारीचा दिवेघाट देखावा, जेजुरीचा खंडेराया, जागरण गोंधळ असे ज्वलंत हलते देखावे सादर केलेत. यापुढेही परिस्थितीजन्य बदलती परिस्थिती, पर्यावरण, अंधश्रद्धा, महिलांवरील अत्याचार, वाढती गुन्हेगारी, सामाजिक परिस्थितीला धरून देखावे सादर करण्याचा प्रयत्न असल्याचं त्यांनी म्हटलंय. पाहूया ते यावेळी काय म्हणाले.
यस. आत्ता आपण ज्यांनी हा देखावा साजरा केलेला आहे ते यश गणेश कस्पटे यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार यश, अनेक वेगवेगळ्या संकल्पना तुम्ही अनेक गणपतीचे देखावे साजरे करताय. यावर्षी तुम्हाला ही काय संकल्पना तुम्हाला सुचली, हा घरगुती गणपती आणि काय आहे हे समाजाला कळू द्या म्हणून तुम्ही थोडीशी माहिती सांगा.
मी 2-3 वर्षापासून वेगवेगळे देखावे साजरे करण्याचा प्रयत्न करतोय. त्या पहिल्या वर्षी मी जेजुरीचा देखावा साजरा केला, दुसऱ्या वर्षी पालखी जी आपली दिवे घाटातनं जाते त्याचा देखावा केला आणि हा तिसरं वर्ष मी 12 ज्योतिर्लिंगाचा देखावा साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे. हे पर्यावरणपूर्वक देखावे बनवतो मी. रद्दी पेपर, कार्डबोर्ड आणि टिश्यू पेपरच्या वापराने हे मी देखावे बनवले. जसे की हे नागेश्वर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, गिरणेश्वर, काशी विश्वनाथ, मल्लिकार्जुन, ओंकारेश्वर, केदारनाथ, महाकालेश्वर, वैजनाथ व रामेश्वरम असे 12 ज्योतिर्लिंगाचे देखावे मंदिरं मी बनवले आहे. ही पुट्ट्यापासून बनवली आहे व मी अनेक देखावे असे साजरा करण्याचा बनवण्याचा प्रयत्न करणार आहे येत्या काही वर्षात.
तर आपल्याबरोबर यशनी जो काही देखावा साजरा केलेला आहे त्याची माहिती यशनी या ठिकाणी दिलेली आहे. आणि आगामी काळामध्ये यश, तुझं काय विजन असेल की तुला काय वाटतं की आपण असे असे देखावे समाज प्रबोधनासाठी केले पाहिजेत, या विषयावर तुला काय वाटतं, काय केलं पाहिजे?
मी येत्या 3 वर्षापासून देखावे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. येत्या काही वर्षामध्ये मी पर्यावरणपूर्वक जे काही हानी होती आहे, काही दुष्परिणाम होते ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर्वप्रथम सर्वांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आमचे मित्र आणि सामाजिक कार्यकर्ते गणेश कस्पटे यांच्या घरी आज विशेष आमंत्रण होतं गणेशोत्सवानिमित्त. परंतु या ठिकाणी आल्यावर मला आश्चर्याचा धक्का बसला की त्यांच्या गणपतीची जी सजावट केलेली आहे त्यांच्या चिरंजीवानी, यश कसपटेने अत्यंत सुंदर हा म्हणजे प्रोफेशनल कलाकाराला लाजवेल अशा पद्धतीनं त्यांनी स्वतः या ठिकाणी हा सर्व देखावा तयार केलेला आहे. तर मला फार आनंद वाटला आणि अभिमानही वाटला की आपल्या मित्राचा चिरंजीव एक उत्तम कलाकारसुद्धा आहे आणि मला असं वाटतं त्याला इथून पुढं अजून काम करण्याला याच्यामध्ये भरपूर वाव आहे आणि तो निश्चितपणे काम करेल याच्यामध्ये आणि नाव कमवेल असं मला विश्वास वाटतो. तर ह्या निमित्ताने त्याच्यातली जी कला होती ती आम्हाला पाहायला मिळाली. गणेशराव आणि आमचे संबंध अत्यंत जुने आहेत. गेल्या माझ्या 20-25 वर्षाच्या राजकीय वाटचालीमध्ये, सामाजिक वाटचालीमध्ये त्यांची आणि माझी कायम त्यांची साथ मला मिळालेली आहे आणि आम्ही बरोबर काम केलेलं आहे. असो, या गणेश उत्सवानिमित्त मी त्यांच्या कुटुंबियांना आणि सर्व आपल्या माध्यमातून सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी पियुषा पाटील. तर आज मला गणेशदादा कसपटे यांनी त्यांच्या घरी गणपतीच्या आरतीसाठी बोलवण्यात आलं मला. तर मी पहिले तर त्यांचे आभार मानते की त्यांनी मला त्यांच्या घरी बोलवलं. दुसरं म्हणजे इतकं सुंदर त्यांनी गणपतीचं इथं देखावा तयार केलेला आहे. 12 ज्योतिर्लिंग त्यांनी इथं दाखवलेले आहेत. 12 ज्योतिर्लिंग इतके सुंदर, प्रत्येकाचं एक वैशिष्ट्यपूर्व त्यांनी इथं प्रतिकृती दाखवलेली आहे. ते बघून खरंच मी आकर्षित झाली खूप. आणि खरंच त्याच्यामध्ये एक वेगळीच कला दिसून येते इथं. स्वतःच्या त्याने युक्तीने या गोष्टी इथं प्रस्थापित केलेल्या आहेत. तर म्हणजे त्याचं एक विशेष कौतुक करावं असं मला इथे वाटतंय की खूप छान यश, तू 12 ज्योतिर्लिंग इथं त्यांचं छान असं तू प्रतिकृती दाखवलेली आहे. तर खूप सुंदर. याच्या पुढं पण तू असंच करत राहा आणि हेच तुला शुभेच्छा देते.
या यश गणेश कसपटे यांनी केलेल्या आहेत. आगामी काळात सुद्धा त्याची इच्छा आहे की मी सर्व विषयावरती देखावे साजरे करेन. आत्ता आपण या ठिकाणी थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, पिंपरी- चिंचवड, वाकड, पुणे.